बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामधून सिरसाळा येथे ज्वालामुखीचा स्फोट, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. परळी तालुक्यातील सिरसाळा येथे काही काळ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, मात्र हा प्रकार काय आहे याचा अद्याप कुठ कसल्याच प्रकारचा खुलासा झाला नसल्याचे स्पष्ट होत आहे.
नैसर्गिक आपदा आहे लावा. अरे तिथे
जमिनीमधून धूर, राख आणि ज्वाला बाहेर येत असल्यामुळे सिरसाळा या ठिकाणी सर्व नागरिकांमध्ये कुतूहल निर्माण झालं आहे. या ठिकाणी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये जमत असून नेमका प्रकार काय आहे हे अद्याप नागरिकांना समजले नाही.
बिअर गॅरेजला बोलावं लागेल मी
करना पड़ता ना तो या बिल्डिंग का धोखा है.
नाही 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 हे सगळं आता हे आज इथं या आज भाऊ, आज सकाळपासून एवढं झालंय, आता पुन्हा आणखी किती होतं ह्याचं काय गॅरंटी काय?
ये बिल्डिंग, ये बिल्डिंग, ये बिल्डिंग, ये मस्के सर तिथं एक आहे आणि त्या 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 पोल आहे ना, पोलच्या तिथं एक आहे बघा.
हा, तिथं काय ति- तिथं कधी निघालता?
असाच निघालता ना रावा, हे लय डेंजर आहे. ही इथं पूर्ण परिसराला धोका आहे बाबा. ते आजच निघालाय ना
हा, सकाळपासून.
हे बघा, तिथं पैपान जाळ धरला आता कवर पासून.
अक्षण आता इकडे म्हणून तोंड केली ते.
आणि कुठं निघालता, कधी निघालता तिथं?
अहो ते आपण तिथं नव्हतं का त्या तिथं दगड काकाने दगड टाकला ही पोलच्या तिथं तिथं लय दिवसापासून निघालेला होता.
हा हा हा
मी काकाला म्हणलो सर्व ते लावाचंच काहीतरी प्रकार दिसायला आणि हे आज एवढा नाही, थोडा आहे.
हा हा एवढा होता तिथं?
ती पलीकडे आहे ना ते तेवढा समजा.
हा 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 नाही गड्या, इथं आऊन दिसायला लागला हे, कारण असं होणार नाही ना.